महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून फटाक्यांची चाचणी. फटाक्यांच्या आतिषबाजीशिवाय दिवाळी साजरी करणे उत्सवप्रेमींना शक्य होत नाही. त्यामुळेच या सणाचा उत्साह द्विगुणित करण्यासाठी मोठ्या प्रमाणात फटाक्यांचा वापर होतो. मात्र हेच फटाके हवा आणि ध्वनी प्रदूषण करणारे ठरू लागल्याने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने 125 डेसिबलपेक्षा जास्त आवाजाच्या फटाक्यावर बंदी घातली आहे. फटाके उत्पादन करणाऱ्या कंपन्यांना त्याबाबतचे सक्त निर्देश देण्यात आले असून नियमांचा भंग करणाऱ्या कारखाने आणि विक्रेत्यांवर कठोर कारवाई केली जाणार आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून ठाण्यात 25 प्रकारच्या फटाक्यांची चाचणी घेण्यात आली. प्रदूषणावर नियंत्रण आणण्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने पुढाकार घेतला आहे. बाजारात विक्रीसाठी आलेल्या फटाक्यांवर मंडळाची नजर असून प्रदूषण पसरवणारे संशयित फटाके ताब्यात घेऊन त्यांची गुरुवारी मोकळ्या मैदानात फटाके फोडून चाचणी घेण्यात आली. यावेळी मंडळाने उपप्रादेशिक अधिकारी आनंद काटोले, उपप्रादेशिक अधिकारी संजीव रेदासानी, ठाणे महानगरपालिकेच्या प्रदूषण नियंत्रण विभागाचे कनिष्ठ केमिस्ट ओम परळकर, स्थानिक पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून जे मार्केटमध्ये फटाके विकले जातात, त्या फटाक्यांची ध्वनी पातळी किती आहे त्याचा चाचणी कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दीपोत्सव 2025मध्ये आपण चाचणीचा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. आपण मार्केटमधून फटाके जे आवाज, ज्या फटाक्यांना आवाज आहे असे फटाके विकत घेऊन आज रायलादेवी तलाव येथे प्रादेशिक कार्यालय महाराष्ट्र प्रदूषण ठाणेकडून फटाक्यांची चाचणी करत आहोत. यामध्ये ध्वनीची पातळी या फटाक्यांमधून किती आहे याचं मोजमाप केलं जाणार आहे आणि तसेच याबाबत अवेअरनेस कार्यक्रम, जर समजा याच्यामध्ये जर काही फटाक्यांचा आवाज कमी जास्त पातळी जर आढळून आली तर त्या पद्धतीनं आपण मुख्यालयाला कळवणार आणि मुख्यालय स्तरावरून त्याबाबत पुढील कारवाई त्या त्या ज्या ज्या कंपन्या आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाईल. पर जर समजा हे विदिन लिमिटमध्ये असले तर आपण त्याच्यावर पब्लिकमध्ये अवेअर करू किंवा हे फटाके तुम्ही वापरा किंवा वापरू नका. तर आपण त्यासाठी हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि जनजागृतीसाठी आपण फटाक्यांची ही चाचणी घेत आहोत. अजूनही दिवाळी अजून पुढच्या आठवड्यात आहे. शनिवार रविवार अजून मेन म्हणजे खरेदीचा जो काळ आहे तर जनतेचा हा पुढचा शनिवार रविवार आणि तिथून पुढे दिवाळी सुद्धा होणार आहे. तर अजूनही मार्केट बाजारात गर्दी झालेली नाही, त्यापूर्वी आपण हे चाचणी घेत आहोत आणि त्या जनतेमध्ये याची जनजागृती करत आहोत.
Bureau report, Janadesh.